विधिमंडळात शंड लोक बसलेत, मनसे नेते संदीप देशपांडेंचं वादग्रस्त विधान. राष्ट्रीय परिषदेच्या मंचावरील फलकावरनं मराठी भाषेला स्थान न दिल्यानं संताप. त्रिभाषा सूत्रासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये वर्षावर महत्त्वाची बैठक सुरू. हिंदी सक्तीला होत असलेल्या विरोधाचा घेणार आढावा. एकनाथ शिंदे, अजितदादा आणि दादा भुसेही बैठकीला उपस्थित. वारी संदर्भातील अबू आझमींच्या वक्तव्यानं राजकीय वादंग. आझमींचं थोबाड फोडलं पाहिजे, शिंदेंच्या सेनेचे आमदार संजय गायकवाडांचं वक्तव्य. तर आझमींचं वक्तव्य भाजपच्या इशाऱ्यावरून, विजय वडेट्टीवारांचा आरोप. मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेतील युती की चर्चा आता शाब्दिक चकमकीपर्यंत. राजकारणात आम्ही नवीन, मात्र कोणाचे पाय चाटले नाहीत. संजय राऊतांनी येडेगबाळे म्हणत केलेल्या टीकेला संदीप देशपांडेंचं जोरदार उत्तर. धुळ्यात भाजप काँग्रेसला धक्का देण्याच्या तयारीत. माजी आमदार कुणाल पाटील लवकरच भाजपत प्रवेश करण्याची चर्चा. रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वात भाजपचं धक्कातंत्र सुरूच. खासदार प्रणिती शिंदे सेक्युलर म्हणून मत मागायला आल्यावर चपलेने मारा आणि पळवून लावा. वंचित बहुजन आघाडीचे अमोल लांडगे यांची जीभ घसरली. पुण्यात प्रस्तावित भुयारी चौपदरी मार्ग प्रकल्पासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडनं पाहणी. शिवाजी रस्ता ते बाजीराव रस्त्यादरम्यानच्या प्रस्तावित भुयारी मार्गामुळे वाहतूक कोंडी सुटणार. मुंबईत कचऱ्याच्या ढिगाऱ्यात सापडली 60 वर्षांची आजी. कॅन्सरग्रस्त आजीच्या नातवाचा शोध लागला. आजी आरेच्या जंगलात कशी पोहोचली, पोलीस तपास सुरू. पुणे रेल्वे स्टेशनला थोरल्या बाजीराव पेशव्यांचं नाव द्या, भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांची केंद्र सरकारकडे मागणी. तर रेल्वे स्टेशनला महात्मा फुलेंचं नाव द्या, नवी पेशवाई नको, संभाजी ब्रिगेडची प्रतिक्रिया. Palghar जिल्ह्यात जोरदार पाऊस. सूर्या, वैतरणा आणि पिंजाळ नदींची पाणी पातळी वाढली. शीळ दहर्जे नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक बंद. उजनी धरणातनं 31,600 क्युसेकनं विसर्ग सुरू. भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. तर दौंड बंधाऱ्यातनं उजनी धरणामध्ये 13,000 क्युसेकचा प्रवाह. Nashik च्या 4 धरणांमधून सलग चौथ्या दिवशी विसर्ग. Nashik आत गोदावरीतील दुतोंड्या मारुतीच्या कमरेला लागलं पाणी. घरगुती गॅस सिलेंडरच्या गळतीमुळे मोठा स्फोट. सुदैवानं स्फोटामध्ये कोणतीही जीवितहानी नाही. स्फोटाचा व्हिडिओ तुफान व्हायरल. तुकाराम महाराजांच्या पालखीच्या स्वागतासाठी यवतमध्ये जोरदार तयारी. वारकऱ्यांसाठी 1 टन पिठलं आणि 1 लाख भाकरींची मेजवानी.